सांगलीमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्षा स्नेहल सावंत यांच्या हस्ते संविधान उद्देशिका प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान मसुदा तयार केला. या संविधानास 75 वर्ष पूर्ण झालेत. त्यानिमित्ताने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस समितीच्या अध्यक्षा स्नेहल सावंत आणि उपाध्यक्ष वीरेंद्र थोरात यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर ध्वजारोहण करण्यात आले आणि संविधान उद्देशिकेचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उद्देशिकेचे वाचन प्राध्यापक रवींद्र ढाले यांनी केले. यावेळी खजिनदार चेतन गाडे, सह सेक्रेटरी अनिल साबळे, सदस्य विकास कांबळे, उत्तम कांबळे, चिंतामणी कांबळे, अर्जुन मजले, माणिक गोंधळे, नितीन गोंधळे, विशाल साबळे, देवधर सांगले, प्रियानंद कांबळे, बापू सोनवणे, महेश शिंदे यांच्यासह आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
जनतेला 75व्या संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवच्या वतीने 75वा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यामध्ये भरपूर नागरिकांनी इथं उपस्थित राहून प्रतिसाद दिला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून या कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर पंचशील ध्वजाचे तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करून संविधानाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधानाचे सार्वजनिक वाचन करण्यात आले आणि
सर्व भारतीयांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.